नमस्कार मित्रांनो, मी आज बनवला होता हिरव्या ठेच्यातला दही भात, ज्याला आपण कर्ड राईस म्हणतो. खूप सोपी रेसिपी आहे. या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आपल्याला सहजपणे घरी भेटून जाईल. त्यासाठी एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि फोडणीसाठी आपल्याला 1 चमचा जिरं, मोहरी आणि 3 ते 4 लाल मिरच्या आपल्याला घालून ही फोडणी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ठेच्यासाठी हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि लसूण घालून हे वाटण व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये शिजलेला भात घ्यायचा, वरतून बारीक चिरलेला कांदा आपल्याला घालायचा आहे. जे वाटण आपण वाटून घेतलं ते घालून वरतून चवीपुरता मीठ घालून दही घालून आपल्याला हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. मिश्रण एकत्र करून झालं की आपल्याला वरतून फोडणी घालून कोथिंबीर घालून हा राईस तुम्हाला सर्व करायचा आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. अशाच इझी आणि चांगल्या रेसिपीसाठी नक्की फॉलो करा. Thank.